श्री स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, तुमचं स्वागत आहे माझं चॅनल neeta easy silaiमध्ये. या व्हिडिओमध्ये आपण आणखीन एक ऑर्डर पूर्ण केलेली आहे, त्याचे देखील गळे कशा प्रकारचे आहेत हे मी तुम्हाला दाखवणार आहे. तर हे पहा, हे आपलं पहिलं ब्लाऊज आहे. ह्याचा गोलच गळा केलेला आहे, डीप गोल गळा आहे, सिम्पलमध्ये केलेला आहे. तर आता आपण दुसरं ब्लाऊज पाहूया. तर हे पोपटी कलरचं ब्लाऊज आहे. आणखीन एक सांगायचं म्हणजे आणखीन एका कस्टमरची ऑर्डर पूर्ण केलेली आहे, त्याच्यामध्ये 9 ब्लाऊज आहेत. तर त्या ब्लाऊजांची डिझाईन खूप खूप छान आहे. तुम्ही ह्या आधी ती कधी केली नसेल अशा प्रकारच्या डिझाईन आहेत. तर ह्याच्या पुढचा व्हिडिओ तुम्ही पाहायला अजिबात विसरू नका. तर हा देखील गळा तुम्ही पाहू शकता किती छान आलेला आहे आणि ह्याची बाही देखील एल्बो साईज आहे आणि ह्याला फ्रिल लावलेले आहेत, ते पाहू शकता तुम्ही हे. आणि ते फक्त लेस लावून आणि इथे ही डिझाईन केली आहे, ह्याच्यावरती तुम्ही मणी देखील लावू शकता, पण मी मणी लावलेलं नाही. आणि हे अशा प्रकारे आपण तयार नॉटलाच लटकन कापडी करून लावलेलं आहे. तर ह्या देखील ब्लाऊजचा गळा खूप छान झालेला आहे, पाहू शकता तुम्ही. फक्त ह्याला गोल्डनचा गोट लावलेला आहे आणि अशा प्रकारे ह्या पाकळ्या करून ह्याला मणी लावलेले आहेत गोल्डनचे, हे पहा. आणि बाही देखील ह्याची मेगा बाही आहे. हे ब्लाऊज आपलं प्रिन्सेस कट ब्लाऊज आहे. हे एक ब्लाऊज आहे, ह्याला सिंपलच यू गळा केलेला आहे आणि इथे अशा प्रकारे गोट लावून डिझाईन केलेली आहे आणि इथे पॅच लावलेला आहे. ह्याला देखील आपण तयारच नॉट करून लावलेले आहेत. हे पहा, या लटकनला देखील आपण गोल्डनचा गोट लावलेला आहे, त्यामुळे खूप छान दिसायला लागले. ते पहा. हे आणखीन एक ब्लाऊज पहा, सिंपल आहे, डीप नेक आहे, फक्त ह्याला फुग्याची बाही केलेली आहे. तर ही आपली गोपी बाही, जी फुग्याची बाही आपण म्हणतो ती फुग्याची बाही केलेली आहे आणि नॉट लावलेले आहेत, दुसरं काही केलं नाही, फक्त डीप गळा आहे. हे देखील ब्लाऊज आपलं प्रिन्सेसच आहे. एक हे असं सिंपल आहे, खूप डीप नेक नाही आहे आणि बाही याची एल्बो साईज आहे. हे अशी एकूण 1 2 3 4 5 आणि 6, तर एकूण ही आपली 6 ब्लाऊज आहेत. तर यामधील देखील तुम्हाला कोणती डिझाईन आवडली हे मला कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.